हे खरं आहे मित्रांनो, जे झाड जे झाड मोठं असतंय आणि त्याच्या सावलीला छोटं झाड असतंय, मोठ्या झाडाच्या सावली खालचं छोटं झाड कधीच मोठं होऊ शकत नाही. आणि हे पण रिअली मोठ्या माणसाच्या नादी लागून मोठं कधीच होऊ शकत नाही. त्याला स्वतःच अस्तित्व तयार करावं लागतं मित्रांनो, तेव्हाच तो मोठा होतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय रोजच्या विषय वणीचे. तर मित्रांनो, आलतो शेतामध्ये, ऊसाला पाणी चालू आहे, मस्तपैकी पाणी चालू आहे. आता पाणी कॅनलला आहे तोपर्यंत द्यायचं ऊसाला पाणी. आणि एकदम भारी ऊस पण आलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे मित्रांनो. कारण मित्रांनो दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे, एकदम आनंदी नाही आहे आता. ह्या वेळेस हुशार झालेले सगळे, दहा टक्के आरक्षण नकोच आहे, दहा टक्के नाही आरक्षण लागत नाही आम्हाला, आरक्षण नको, काहीच नको, आम्ही बिन आरक्षणचे चांगले आहेत असं वाटतं. तुम्हाला डबल एकदा भोपळा दिलेला आहे मस्तपैकी. जसं आपल्याला शेतकऱ्याला नादवतं सरकार का तुमच्यासाठी ही स्कीम केली, तुमच्यासाठी ती स्कीम केली, तुमच्या शेतीमालाला भाव देतो, तुमच्या म्हणजे सगळ्या टोटल मालाला भाव देतो, म्हणजे यंदाच्या सालाला सगळे भाव राहणार ओके, एकदम ओके. निवडणुका होस तर सगळं एकदम ओके राहणार आहे. आणि तुम्हाला पण आता दहा टक्के आरक्षण देऊन टाकलेलं आहे, दहा टक्क्यामध्ये खुश राहायचं, विषय संपला, संपला विषय संपला, बडबड करायची नाही, काहीच करायचं नाही, एकदम म्हणजे एकदम भारी आरक्षण देऊन टाकलेलं आहे, विषय संपला असं सरकार म्हणतंय. म्हणजे आरक्षण दिलंय असं टाकून जाहीर झालंय, आता विषय नाही. पण आता आज भरपूर जागेवर, भरपूर म्हणजे भरपूर ठिकाणी आंदोलन चालू आहे, एकदम भारी असं शांततेत आंदोलन चालू आहे. बस वगैरे चालू आहे सगळ्या मित्रांनो, बस काय बंद नाहीत काय नाही, हे पण एकदम भारी काम. म्हणजे आपण बस वगैरे, आणि सध्या बारावीचा पेपर चालू आहे मित्रांनो, अडथळा निर्माण झाला नाही पाहिजे, हे पण बरोबर आहे. एकदम सुरळीत असं सुरळीत असं आरक्षण घेण्यासाठी आपण जे उपोषण करतो ते एकदम शांततेने, म्हणजे स- शांत शांत, कोणाला गाल बोट न लागता. कारण कसं आहे, गाल बोट लागलं ना, इकडून काडी घाल तिकडून काडी घाल घालणारे भरपूर असतात, भरपूर. अवघड आहे. चाललंय काय नाही काय, जातीवाद. ह्या जातीवादामध्ये हे विसरून चाललेत शेतकऱ्याला. बोलतोय शेतकऱ्याला, शेतकऱ्याकडे कमी लक्ष झालंय. निवडणुका, आरक्षण, सगळं आरक्षणचा तर मोठा मुद्दा आहे. सगळा जातीवाद चालू आहे मित्रांनो, सगळा जातीवाद. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, जे रेल आहे जे रेल आहे ते रेलच टिकत असतंय, जे खोटं आहे ते खोटंच होत असतंय. कोणाचं हिसकून घेतलेलं, कोणाचं हिरवून घेतलेलं ते कधीच पचत नाही. आधी आपल्याला मोठं मनाचं शहाणपणा करायचा, तो शहाणपणा आता आपल्याला कारण कारणीभूत ठरलेला आहे. आम्ही मोठाले, तुम्ही खालचे, तुम्ही कामं करा सगळे, तुमच्याकडे कामं असतात खालच्या लोकांकडे, म्हणजे आपण, तुम्ही हे काम करा, तुम्ही ते काम करा, म्हणजे आपण. आणि ते मोठाले लोक, त्यांनी खुर्चीवर बसून सगळं काम करून घ्यायचं. त्यांना म्हणजे गरज नाही, गरज नव्हती बी, आणि आता काय गरज पडली सांगा ना, आता काय गरज पडली? पहिलं तुम्हाला समजत नव्हतं का? मला मला म्हणा कळून घ्या, मला मला म्हणा. आता लागलेत याच्या त्याच्यात घोसाडाला. कधीच कधीही राहणार नाही, कधीच याचं त्याचं ओढून घेतलेलं कधीच राहत नाही. तुम्हाला सांगतो, तुमचं हाय तेच राहू द्या, अस्तित्व तुमचं मोठं आहे हो. कशाला आमच्या अस्तित्वामध्ये येतात, आमच्या ह्याच्यात कशाला घोसाडात? तुमचं लय मोठा, म्हणजे लय मोठे तुम्ही, लय मोठे पहिल्यापासून मोठ्या ह्याच्यातले, कारण तुम्ही स्वतः म्हणून घेतलेले मोठे. लेव्हल तुमची वरची आहे, आम्ही खाली, शेवटपर्यंत आम्हाला खालीच मानलेलं आहे. कारण गरज नव्हती त्या टायमाला तुम्हाला, काहीच गरज नाही. आता गरज आहे तुम्हाला कशी पडली?
त्या टायमाला आम्हाला काय वाटत असेल? आम्हाला गरज होती, आम्ही आम्हाला घेतलं. तुम्हाला तुमचे नाहीच म्हणले, आम्हाला नकोच म्हणत होते. खरंय, याला मरण नाही. आणि शेवटपर्यंत सांगतो, दुसऱ्याचं घेऊच नका, टिकतच नाही. चला भेटू.